महाराष्ट्र, मध्यप्रदेश, छत्तीसगड भागातील नक्षलवाद्यांच्या विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता अनंत याच्यासह दरेकसा दलमच्या 11 जहाल दहशतवाद्यांनी गोंदिया पोलिसांसमोर काल आत्मसमर्पण केलं. या सर्व नक्षलवाद्यांवर 89 लाख रुपयांचं बक्षीस होतं. या नक्षलवाद्यांकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केला आहे. या गटाच्या समितीचा प्रवक्ता अनंत यानं 27 नोव्हेंबरला पत्रक जारी करून आत्मसमर्पणासाठी 1 जानेवारीची मुदत मागितली होती. मात्र छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा यांनी विनाविलंब शस्त्र टाकून आत्मसमर्पण करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान, छत्तीसगडमध्ये बस्तर विभागात जगदलपूरमध्ये 10 माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. यामध्ये झीरमघाटी हल्ल्याचा मुख्य सूत्रधार असलेला चैतू उर्फ श्यामदादा याचाही समावेश आहे. चैतू हा बस्तरमधल्या दरभा, कटेकल्याण, भैरमगड आणि मलांगीर या भागात सक्रिय होता.